बघितलं की मुसळधार पावसात मै बी सातच आहे ना, मै तर कुठं माग सरकतोय. अर्धे पक्ष पक्षच बंद करायचा टाइम आलाय त्यांच्यावर, आणखी मी तर कुठं मागं सरकालोय. आणि तुम्हाला आरक्षण देवस तर मी मागं सरकत बी नाही, तुम्ही काळजीच करू नका. यांच्या काय बापाची जागिरी नाही आरक्षण. माझ्या मायबाप मराठ्यांनी लाखो रुपये खर्च करून लेकरं शिकवलेत, कष्ट करून शिकवलेत, शेतात राबराब राबलेत. नोकरदार मराठा असला त्यांनी एक एक रुपया पाठीमागं ठेवून, कधी वेळेप्रसंगी जेवला नाही पण एक एक रुपया मागं ठेवला आणि मुलं शिकवलेत. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी सुद्धा आपले लेकरं शिकवलेत. प्रत्येकाने आशा बघितली की माझंही लेकरू अधिकारी होणार आहे. या आरक्षणापायी होत नाहीत. आपण लेकरं नुसते शिकावेत म्हणून शिकवलेले नाहीये. ज्या बाकीच्यांच्या अपेक्षा आहेत त्याच आपल्या आहेत. आरक्षणाशिवाय पर्याय नाही. कॅमेरा देख, कॅमेरा देख, काय रे ते कॅमेरा देख, जाऊन द्या तिकडे बाहेर लांब. मला बारीक देण असतं कोण काय काय बोलत आहे, काय काय करतंय. त्यांच्यावर सुद्धा देणे मा, म्हणून तर ते मग काही करू शकणार. मला माझ्या मराठ्यांच्या कष्टाचा चीज करायचंय. माझा संघर्ष माझा मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावेत यासाठी, आणि त्यांचा संघर्ष निवडून येण्यासाठी, पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करण्यासाठी. काय ठरवायचंय, काय घ्यायचंय मराठ्यांनी ठरवायचं. आता तुम्हाला तुमच्या पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा का स्वतःचा मुलगा आणि स्वतःची जात मोठी करायची हे तुम्ही ठरवा. आता यांचे लेकर आपण मोठे केले, यांना मंत्री केलं, यांना आमदार केलं, यांचा पक्ष सत्तेत ठेवला. पण आपल्या लेकराचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय येतो, नोकरीचा विषय येतो, त्यावेळेस आपल्या बाजूने कोणी बोलत नाही. आता मात्र मराठ्यांनी ठरवलंय, आता बस झालं. आपले लेकरं मोठे करायचे, पैशावाले बनवायचे, शक्तिशाली बनवायचे, त्याशिवाय हटायचं नाही. आणि माझी तुम्हाला शेवटची एक विनंती, फक्त आरक्षण देऊस तर सगळ्या पक्षातले मराठे साथ द्या, फक्त आरक्षण देऊस तर. आपल्याला राजकारणात जायचं नाही, मलाही नाही, माझ्या समाजालाही नाही, पण नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही.
नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. माझी तुमच्या पुढे एकच इच्छा आहे आणि तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देईपर्यंत सगळ्या पक्षातले मराठे एका बाजूने राहा. एकदा मग सत्ता मिळवून देऊ किंवा यांच्या छाताडावर पाय देऊन देऊ, फक्त एकदा साथ द्या. एकदा आपले लेकर मोठे करू लागा. यांचे झाले हो, कोणी नाही डुकून बघत आपल्याकडं. तुमच्या निष्ठेला काही किंमत नाही. तुम्ही 25 वर्षापासून एखाद्या पक्षाचं काम करत असताल, पाहुण्याला तुम्ही छाती ठोकून सांगाल 25 वर्षापासून माझी निष्ठा आहे त्या पक्षावर. अरे तो ही निष्ठा आहे, पण तो लेकरात झालं ना वाटोळं. तो हे निष्ठेला कुठं कडी लावतो नेऊन. आपल्या घरी गेल्यावर म्हणते, पाहुण्यात गेल्यावर म्हणते, लग्नात गेल्यावर तो खूपच विचित्र कपडे घालून जातो. तिथं सांगतो मी अमक्या अमक्या पक्षाचा आहे, 35 वर्ष झालं मी निष्ठेचा आहे, मग आपला आजाबी होता, मा बाप निष्ठावान आणि मी बी मरा अशीच निष्ठा ठेवून. आणि स्वतःच्या जातीवर आणि पोरावर नका निष्ठा ठेवू. ते तुमच्या समोर दारू पिऊन हिंडायला लागले. आता नोकऱ्याच लागणार, आरक्षणच नाही, टक्केवारी असून उपयोग नाही. आता EWS रद्द केलं सरकारनं, किती फजिती चालली आपली. या भानावरती मी आहे जिवंत तोपर्यंत तळमळ करल, पण आहे तोपर्यंत मला तुम्हाला सांग नाही, नका जात मारू आणि जातीचे पोरही नका मारू. काय नाही होणार. तुमचा एक आमदार मोठा होईल तालुक्यातला, तालुक्यातल्या मराठ्यांनी त्याला साथ दिली तर एक आमदार होईल, 5-7 जिल्हा परिषद सदस्य होतील, 12-13 पंचायत समितीचे सदस्य होतील. एकूण आकडा जातो 20-22 पर्यंत. त्या 20-22 लोकांसाठी त्या तालुक्यातल्या लाखो मराठ्यांचं वाटोळं करायचं का? ते मोठे झाल्यानं आपल्याला काय भूषण आहे? त्यांची गाडी बघून, त्यांचं पद बघून आपल्या पोराचं आयुष्य निघणार नाहीये, आपल्या पोराचा संसार मोठा होणार नाहीये, त्यांच्याकडे बघून आपली मुलगी अधिकारी होणार नाहीये. काय झालं? चलून देऊ का मग? आणि काय आलं पळाता जाऊन द्या ना तिकडे, असून द्या ना काही बी. आरक्षण थोडंच आहे तिकडं, का छगन भुजबळ आलाय? तेव्हा आला असला तर मी बी येऊ शकतो मग तिकडं.
आता आपल्याला गरज आहे. अरे त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला दुमत तिमत करायला. त्याला devendrafadnvis साहेबांनी solapurात आणलं होतं कोणत्या तरी तालुक्यात. त्याला ज्या तालुक्यात घेऊन जाते ना त्या तालुक्यातला आमदारच पाडायचा. एकट्याने आपली सगळी घाण केली. आपले आमदार लय मोठे आहेत, मोजता येणार तितके आहेत. काय झालं आम्हाला कळून देता का? काही नाही ना. एक जण नाही का जमलं मग चालून देतो आम्ही इकडं. आग लागायला पाऊस आला ना, आग काय पाण्याला लागली काय? सांगली ती वेगळीच आग आहे भाऊ. एकदा विधानसभेत दाखवा अशी बुकटाच करा यांचा सगळ्यांचा, यांना सोडूच नका आता. एक माणूस, ए पोर आपले सगळे माघारी या इकडं, त्यांना काय काम आहे ते करू द्या, आपले सगळे इकडे या वापस इकडे या, त्यांना काम करू द्या, विनाकारण त्यांच्यात अडथळा निर्माण करू नका. एक छगन भुजबळनं विधानसभेत आवाज उठविला, आपले 100-150 असून काहीच कामाचे नाही आले. आहे तो आपल्या जातीचे, पण उपयोगाला नाही आले, काहीच उपयोगाला नाही आले. तो एकटा आरक्षणाला विरोध करतोय, म्हणजे बोलायला हक्काचा माणूस लागतो, समजून घ्या. आपला बोलायला हक्काचा माणूसच नाही. आपले माणसं तिथं 5-50 का जाऊ द्या, आपला एक गेला तरी बेजार करतोय. मी एकट्याने काहीच हातात नसून बेजार केलं की नाही आणला. आणि इकडं रस्त्यावर मी, इकडं रस्त्यावर मी आहे लढायला, आणि तिकडे जर 5-50 तुम्ही गेले की कार्यक्रमच झाला करायला यांचा. एवढ्या वेळेस जाऊ द्या, सगळ्या पक्षातले मराठे ठरवा, सगळे मराठे एकदा ठरवा, एवढ्या वेळेस लेकराच्या आरक्षणासाठी एकत्र यायचं. गोडीत दिलं तर ठीक, नाही दिलं तर सत्ता मिळवून द्यायचं मराठ्याला आरक्षण. एकदा आरक्षण दिलं ना तुम्हाला परत ज्या पक्षात जायचं त्याच्यात जा, आपल्या जातीच्या लेकराला मिळू द्या. तुम्हाला सांगतो आयुष्याचा विषय आहे आरक्षणाचा, हा लहान विषय नाहीये, सहज घेऊ नका. जाऊ द्या, माझ्या आत्याचं पोरग उभं राहिलं एवढे बरं जाऊ द्या, मावशीच राहिलं, महा चुलता उभा राहिला, तो या चुलत्याला बाजाराला नेतो का?
काय उपयोग आहे आपल्याला त्यांचा? तुम्ही भावनिक होऊ नका आता वेळेवर, कारण अशी लाट गरिबाची कवाच येणार नाही. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना वाटतंय आता संधी आहे. मराठे एक झालेत ना, आपण गोरगरिबा त्याच्यात उड्या मारा. इतर समाजाच्या लोकांना सुद्धा आशा लागली आता की गरिबाची सत्ता येऊ शकते. मग मराठ्यांनी जागे करा आता, गावाची गावं. शांत बसू नका तुम्ही आता. एवढे 3 महिने कष्ट करा, आयुष्यभर तुमच्या लेकराचं कल्याण होईल. पिढ्यांना पार पाहुणा ना पाहुणा गावातला जागा करा, कोणत्या पक्षात असला तरी त्याला समजून सांगा. आता माता मावल्या खूप हुशार झाल्या, बरं झालं ते माया कुण्यात हे तवाच फुटत आहेत मावशेव. यांना कोणी गाड्यावर बसून नेलं की झाला दुसऱ्या पक्षाचा. महिलांच्या आता लक्षात आलंय, मग लेकरू शिकलंय, त्याला नोकरी नाही, त्याला उच्च शिक्षण नाही, मग तुम्ही पक्षाकडे कवर पळता. ते एक लय बरं झालं. आणि त्यांना समजून सांगायची गरज आहे, तुम्ही निष्ठावान राहावं पण मुलाच्या आणि जातीच्या बाजूला. निष्ठा ठेवली ना आपण सगळ्या पक्षावरती. कधी आपण पक्षाचा रागराग नाही केला, कधी कोणत्या नेत्याला आपण वाईट बोललो नाही. त्यांनी सांगायचं ना आपण मतदान करायचं. अशा आपल्या अनेक पिढ्या वायाला गेल्या, पण एकही आपल्या बाजूने आला नाही. उलट आज सगळे विरोधात आहेत. मी प्रामाणिकपणानं समाजाचं काम करतोय 24 घंटे. आणि मग त्यांचं काय दुखायला लागलंय, मी त्यांना मॅनेज होत नाही, फुटत नाही. सगळ्यात मोठं दुखणं आहे त्यांचं.